महाराजांचं स्वागत करण्यासाठी का नाही पहिला कार्यक्रम ठेवलाय बघा. ह्या कडसनं त्या कडेपर्यंत, त्या कडसनं ह्या कडेपर्यंत का नाही जे आपलं कापड होतं का नाही ते सजावटसाठी लावलेलं बघा. कार्यक्रम जिथं होणार होता का नाही तिथं आम्हाला स्टेज घालायचा होता, म्हणजे का नाही स्ट्रक्चर उभा करायचा होता बघा. त्याच्यासाठी लॅम्प वगैरे तर का नाही सगळं लावायचं चालू केलं. तास ते दीड तासानंतर का नाही स्ट्रक्चर उभा झाला. लोक पण येऊन बसलेले. एक नंबरला आई अंबाबाईची मूर्ती होती, छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती होती आणि दुसऱ्या साईडला विठ्ठलाची मूर्ती होती. कार्यक्रम पार पाडण्यासाठी का नाही भावानो प्रमुख पाहुणे म्हणजे कोण होती माहिती काय? महाराजांचं पिक्चर वगैरे तर तुम्ही बघितलाच असशीला, तर ते सगळे पिक्चर का नाही त्याची स्क्रिप्ट तर का नाही ह्या दादांनी तर लिहिलेलीच बघा. तेवढ्यात कार्यक्रम सुरू झाला.
हे शक्तिपीठ नायिके माय जगदंबे ग अंबाबाई ग अंबाबाई ग अंबाबाई.
महाराजांच्या पिक्चरामध्ये जे गाणं वगैरे म्हणले होतीत का नाही ते गायक इथं आले होतीच बघा.
आवळ आम्ही, वादळ आम्ही,
गाण्याच्या आतमधलं मेन मेन बीट ऐका.
रणमस्तांची जात आमची.
हे ऐकल्यावरती तर अंगावर काटा 100% येणार.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार.
हे दादा गाणं एवढं भारी म्हणालतीत का नाही, लोक एवढं गुंग झाली होतीत का नाही तर सगळी लोक उठून नाचाय चालू केलीत बघा.
युगात मांडली, युगात मांडली.
कार्यक्रम भावना एवढा भारी झाला का नाही बोलायला शब्द नाहीत बघा. शेवटला पुण्यश्लोक म्हणलो आणि कार्यक्रम संपला.